हाय गाईज, मी आहे कोमल गायकवाड आणि आज मी रेडी होते आहे गणपती बाप्पाच्या विसर्जनाला जायला, म्हणजे गोराईच्या महाराजाच्या. तर आम्ही हर वर्षी म्हणजे लहानपणापासून सोबतच नाचतो आणि सोबतच जातो आणि इथे आम्ही मैत्रिणी हर गणपती विसर्जनमध्ये किंवा भीम जयंतीला आम्ही सगळेजण सोबतच भेटतो. तर ती होती मनीषा, जिचं लग्न झाले, तर ती लग्नानंतर आता आली आहे परवानगी घेऊन तिच्या घरच्यांकडनं. तर इथं आम्ही आलो गोराईच्या महाराजांच्या विसर्जनासाठी. तर हे आहेत आमचे बाप्पा, सगळेजण पाया पडून घ्या. तर इथे वाजत होते फटाके वगैरे आणि हार वगैरे सुद्धा बाप्पांना चढत होतं. तर आम्ही सगळेजण उभे राहून मस्त बघत होतो आणि एवढं धूळ वगैरे झाले होते फटाकेमुळे, म्हणून हे व्हिडिओमध्ये जरा थोडं क्लिअर आलं नाही आहे. तर इथे माझ्या बहिणीसुद्धा आला, तर आम्ही सगळेजण सोबतच नाचत होतो. बहिणींसोबत नाचणं म्हणजे एक वेगळीच वाईब होते आणि खूपच मजा येते एकमेकींसोबत सगळ्या गोष्टी एन्जॉय करणं, हर एक गोष्टी शेअर करणं. भांडण टांडण पण आम्ही तेवढेच करतो एकमेकांना, मारपीट पण तेवढीच असते. आणि तुम्हाला माहिती आहे, ह्याच्यापेक्षा ना मी खूपच मोठी आहे आणि ह्या माझ्यापेक्षा आहे ना लहान आहेत, म्हणजे कोणी 4, 5, 10 तर एक 7 वर्षाची, म्हणजे सगळे असे लहान आहेत माझ्यापेक्षा, तरी मी ह्यांच्यामध्ये लहानच दिसते. काय माहिती असं काय आहे? तुमच्या घरी पण असं आहे का की मोठं लहान दिसतं आणि बारकी मोठी दिसतात? I think असेल ना, तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे मी माझ्या मैत्रिणीला बोलत होती जी आली होती ती, कारण की ती नाचत नव्हती, तर ती मला बोलते की नाही रुही, मी तुझा व्हिडिओज काढते. तर रुही म्हणजे हे एक माझं वेगळं नाव आहे, जे सगळे मला रुहीकडनं जास्त ओळखतात माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये. तर इथे बघा, इथे मस्त फटाके वगैरे फुटत होते. आणि तुम्हाला माहिती आहे, हे आम्ही आमचा जो ग्रुप आहे ना, आमच्या मित्रमैत्रिणीचा ग्रुप, हे आम्ही मोस्टली ना Ganpati Visarjan, नवरात्री आणि भीम जयंती हे अशा टायमालाच आम्ही सगळेच आमच्या बिलातून बाहेर निघतो, म्हणजे आमच्या घरातून बाहेर निघतो आणि भेटतो. आमच्या लवकर कुठले फिरण्याचे प्लॅन बनत नाही किंवा काय नाही. हां, जर आमचे प्लॅनसुद्धा बनतात ना, तर फक्त पाणीपुरी खायला, शेवपुरी खायला, आईस्क्रीम खायला, या असे आमचे प्लॅन्स निघतात किंवा मूवीला जायला. ते सुद्धा आहेत माझे काही व्हिडिओज. आम्ही मूवीला गेलो होतो मॅक्सिस थिएटरमध्ये. काही खूप चांगले असे आमचे मेमरीज आहेत. आता सगळ्यांचे लग्न झालेले आहेत, मी एकटी उरली आहे. काय माहिती माझं कधी होतंय, माझंवाला कधी त्याच्या मनावर घेतो लग्न करायचं देव जाणे. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने लवकर सगळं झालं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, माझ्या मैत्रिणींना मी रोज मिस करते, कारण की ह्या लोकांसोबत रोज बाहेर निघणं, एकमेकींना फोन करणं की कधी येत आहे, या टायमाला भेटा, इथं भेटा, तिथं भेटा, असं आमचं व्हायचं. पण आता ह्या लोकी लग्न करून गेलेत, मी एकटीच राहिली. तर इथं बघा, आम्ही असं हुक सॉन्गवर नाचत होतो, म्हणजे सॉन्गच्या हुक स्टेपवर डान्स करत होतो आणि थोडी वेगळीच फ्लेक्सिंग वाटत होती. लोकं आम्हाला बघत होते की हा वा पोरी छान नाचतायत करून. आणि मी इथं म्हणले की माझ्या मैत्रिणीला एकटं नाही वाटलं पाहिजे, म्हणून मी तिला बघून बघून नाचत होते आणि ती पण माझे व्हिडिओज काढत होती. आणि मी कशी, मला जसं जमते मी तसं नाचत होते, मी कोणाचा विचार करत नव्हती, कारण की एक तर दिवसभर टेन्शनमध्ये असते, डिप्रेशन असतो, एक वेगळ्याच गोष्टीचा असतो, आजारी असतो. मी म्हटले जर आज नाही उद्या तर कधी ना कधी तर आपल्याला मरायचं, तर सगळ्या गोष्टी एन्जॉय करूनच मरा. काय माहिती जर आज मी झोपले आणि सकाळी माझे डोळेच नाही उघडले तर, आणि मग मेल्याच्यानंतर कुठले गिलाव नसला पाहिजे ना. ते बघा, हे आहेत माझ्या मैत्रिणी, ही आहे रूपा आणि ती आहे मनीषा. झाल्या सगळे लग्न करून गेल्या, मी एकटी राहिली इकडं.
पण येतात हा, माझ्यासाठी येतात. आम्ही एकमेकींना कॉन्टॅक्ट करू शकतो. तिथं बाप्पांना घेऊन निघालोच होतो, तर हे मंडळाच्या बॅनरमुळे बाप्पांची मूर्ती पुढे येत नव्हती, तर मूर्ती वगैरे काढली. मग आम्ही पुढे घरी निघायलाच निघालो, कारण की ना माझ्या बहिणीची झाली होती तब्येत खराब. तिथे तुम्ही बघू शकता आमच्याकडे तोंडे कसे झाले होते, एकदम काळे निळे लाल. तर ती ना जी ब्लॅक ड्रेस घातली ना माझी बहीण, तिला आली चक्कर, तर म्हणलं की आता घरी जाऊया.
आता आम्ही निघालोय आमच्या घरी जायला. आम्ही खूप थकलोय नाचून नाचून. आता भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये पुढच्या. बघूयात आता पुढच्या व्लॉग काय असेल, कसं असेल. हर एक व्लॉग माझा तुमच्यासाठी सरप्राईज असेल. सरप्राईज म्हणजे असं नाही, म्हणजे माझं डेली रुटीन काय आहे ते तुम्हाला दाखवते मी. आणि ही आम्ही सगळे बहिणी आहोत. मी माझ्या बहिणींसोबतच वाईब करत असतो.